प्रत्येक सिटीचे वाईब्स किती डिफरंट डिफरंट असतात ना. मस्तच आहे पण हॉटेल आणि लॉबी. तर जस्ट आत्ता आम्ही पाम स्प्रिंगमध्ये येऊन पोहोचलो आहोत. तर नेहमीच मी तुमच्या सगळ्यांबरोबर हॉटेलच्या रूमची टूर देण्याचा ट्राय करते. वेगवेगळ्या ठिकाणचे हॉटेल्स कसे आहेत किंवा आम्ही पर्टिक्युलरली कसे हॉटेल सिलेक्ट करतो आणि पॉईंट्सवरनं हॉटेल सिलेक्ट करतो वगैरे या सगळ्या गोष्टी मी शेअर करत असते, जेणेकरून तुमच्यापैकी ज्यांना माहिती नाही आहेत या गोष्टी त्यांच्यापर्यंत त्या पोहोचतील आणि ते सुद्धा ह्याचा रिसर्च करून अशा काही गोष्टी बुक करू शकतील हॉटेल्स वगैरे. सो क्विकली मी तुमच्याबरोबर आता ह्या हॉटेलची रूम शेअर करते. आता आम्ही आलेलो आहोत पाम स्प्रिंग्सच्या हयात पाम स्प्रिंग्स नावाच्या हॉटेलमध्ये आणि इथे स्वीट बुक केलेला आहे. तर पहिल्यांदा आत आल्या आला इथे छानशी अशी लिव्हिंग रूम आहे, मस्त सोफा आहे, इथे छानसं असं मोठं टेबल कम सोफा आहे. ॲक्च्युली ह्याच्यावर बसू पण शकतो आणि टेबल म्हणून पण उपयोग करू शकतो. पिलोज वगैरे एक्स्ट्राच्या सगळ्या दिलेल्या आहेत.
हा बेड पण आहे आणि
आणि हा तेच हा जो आहे हा सोफा कम बेड आहे. सो इथे पण एक मोठा बेड तयार होईल. जर मोठी फॅमिली असेल तर तुम्ही तेही करू शकता. साईडला इथे टेबल वगैरे दिलेला आहे, काही ठेवायचं असेल तर लॅम्प शेड आहे. त्याचबरोबर इकडच्या साईडला त्यांनी वर्क डेस्क दिलेला आहे. आणि आता जस्ट आम्ही आलो त्यामुळे सामान थोडंसं इथे तिथे ठेवलं गेलं आहे, पण तरी पण मी म्हटलं की एकदमच पसारा होण्याच्या आधीच मी पटकन ही हॉटेल टूर फिल्म करते. छान असं मिरर पण दिलेला आहे. सो इथे मेकअप करायला, रेडी व्हायला माझ्यासाठी बेस्ट जागा आहे. आतमध्ये पण भरपूर आहे, ती पण दाखवते या. त्याचबरोबर इथे दिलेला आहे छानसा असा टीव्ही आणि येस असं सगळं शेल्फ वगैरे आहे आणि काय काय वस्तू वगैरे इथे ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे आत आल्यानंतर इथे आहे छानसा असा कॉफी बार. आणि तुम्हाला माहितीच आहे मी घरी सुद्धा असा सेम कॉफी बार बनवण्याचा ट्राय केलेला आहे. हे बघा इथे सुद्धा असे पॉड्स वगैरे त्यांनी दिलेले आहेत कॉफीचे आणि सगळं सगळं इथे छान सेट केलेलं आहे, मिरर आहे. तर बघूया पुढं कधीतरी मला असा कॉफी बार घरामध्ये करायची इच्छा आहे, पण तसा बरोबर मला कॉर्नर मिळायला पाहिजे. हे काय हो चेतन, आईस ठेवायचं का ह्याच्यात?
आईससाठी येते. हा, ह्याच्यामध्ये आईस.
ओके, मला खूप आवडलं. ह्याने किती छान सेट केलं ना हे कॉफी बार, coffee machine.
हो, आणि मिरर्स वगैरे लावून असं थोडं मोठी वाटते स्पेस, राईट?
I know, छानच वाटतंय.
आणि खाली फ्रीज आहे.
खाली फ्रीज आहे का?
हा.
हा, खाली फ्रीज आहे. चेतनी ऑलरेडी सगळी रूम बघितली आहे आणि मी आत्ताच सगळं एक्सप्लोअर करते तुमच्या बरोबर. सो तिथून आतमध्ये आल्यानंतर या बाजूला आहे रेस्ट रूम, बाथरूम तर छानसा इथे बाथटब आहे, शॉवर आहे. आणि मागच्या वेळेस जे हयात हॉटेल आपण बुक केलं होतं त्याच्यामध्ये शा म्हणजे बाथटब नव्हता, जस्ट एक शॉवर होता, Standing shower.
स्टँडिंग शॉवर होता.
ह्या हॉटेलमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर बघा बाथटब पण आहे, मुलांना इथे छान आंघोळ घालता येईल. सियाना शौर्याला बाथटबमध्ये आंघोळ करायची सवय आहे. आणि शॉवर सुद्धा आहे. असं छानसं सिंक व्हॅनिटी म्हणू शकतो. आणि केवढा मोठा मिरर आहे छानपैकी. त्याचबरोबर इथे दिलेले आहेत सगळे फ्रेश टॉवेल. आणि इथे आहे छानसा असा मेकअप एरिया, इथे पण मेकअप करू शकतो. आणि हा लाईट आहे इथे स्पेशली मेकअप करण्यासाठी. <laughs> I think बरेचसे लाईट्स आहेत इथे. तर this is one of that thing. आणि सगळ्या साईडला मिरर आहेत, तर खूप छान वाटतं ना.
हो.
मला खूप आवडलं या या हॉटेलचं पर्टिक्युलरली मला बाथरूम खूप आवडलं, कारण की हा जो मार्बल वगैरे आहे ना कसलं मस्त आहे बघा ना, असं पिंक शेड मध्ये आहे ना,
हो कल आणि असं काय म्हणायचं त्याला, असं ग्रँडियस लुक देतं, राईट?
हा मस्त वाटतं एकदम. आणि ते शावर जेल वगैरे ते नेहमीसारखं आहेच आहे, ते मी सांगायची विसरून गेले. इथे सगळ्या गोष्टी त्यांनी लावूनच टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे क्लॉझेट आहे, let see,
इथे हेअर ड्रायर आणि तिजोरी आहे.
हेअर ड्रायर आहे, हा फे काय म्हणायचं ना, सेफ सेफ आहे.
सेफ आहे.
आणि या बाजूला हे कोट क्लॉझेट टाईप आहे,
एक्स्ट्रा पिलो, कोट, आयनिंग या नेहमीच सगळेच.
आयनिंगचं वगैरे ते नेहमी असतं सगळ्या हॉटेल्समध्ये.
हो.
सो ते आहे. त्यानंतर आतमध्ये आल्यावरती इथे मस्त दोन बेड आहेत. <laughs> मला कुठल्या पण हॉटेलमध्ये आलं ना की पहिलं मला बेडवरती अशी उडी मारायला खूप आवडतं, कारण की हा हॉटेलचा जो बेड असतो ना तो इतका छान त्यांनी सेट केलेला असतो, एकही त्याच्यावरती सुरकुती नसते किंवा काही नसतं. असं बेस्ट वाटतं ना, it feels so relaxing.
या
त्यानंतर इथे पण साईडला मिरर आहे मस्त. आणि इथे पण रूममध्ये टीव्ही दिलेला आहे. पण खरं सांगू का, आम्ही जेव्हा पण कुठल्याही व्हेकेशनला जातो बिलकुल टीव्ही ऑन करतच नाही. अगदी टीव्ही ऑन केला तर जेव्हा मुलं मुलं म्हणजे म्हणतात की टीव्ही ऑन कर वगैरे त्यावेळेस, पण मोस्टली आपण बाहेरच असतो, साईट सीइंग करत असतो, वेगवेगळ्या प्लेसेस बघत असतो, त्यामुळे टीव्ही बघायचा एवढा काही प्रश्न येतच नाही.
या
पण छान दिलंय त्यांनी सगळी सोय. आणि आता तुम्हाला दाखवते बेस्ट पार्ट. तर इथे आहे छोटीशी गॅलरी. कसं उघडायचं तेच मला कळेना, एक मिनिट. तर ही आहे गॅलरी आणि इथे दिलेले आहेत छान अशा दोन चेअर. पण आता एवढी गरमी आहे ना, खूप जास्त गरमी, इथे बाहेर बसवत पण नाही आहे. पण रात्री वगैरे किंवा सकाळी सकाळी बसायला वगैरे खूप छान वाटेल इथे. मस्त फ्रेश एअर आणि समोरचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे.
आणि आता व्ह्यू बघत असताना तुम्हाला आता पूल तर दिसलाच असेल. तर बघा पूल इथनं पूलचा पूर्ण व्ह्यू आहे, तिकडे साईडला जकूझी आहे. तर आता आपण जाणारच आहोत खाली तर पूल एन्जॉय करायला, कारण की सियाना शौर्य सोबत आहेत आणि पूल टाइम केला नाही असं होऊच नाही शकत.
आणि गरमी एवढी आहे की पाण्यामध्ये डुबकी मारायची मजा इच्छा होतीये या.
सो इच्छा होते, I know. So आता पटकन आम्ही सगळे रेडी होणार आणि खाली पूल टाइम एन्जॉय करायला जाणार. सो let's go, जाऊया, चलो.
येस.
आम्ही पोहोचलो हॉटेलवरती आणि सियाना शौर्यनी पूल पाहिलाच होता, तर त्यांना बिलकुल राहत नव्हतं, कधी एकदा पूलवरती येतोय असं झालं होतं. सो आम्ही आलेलो आहोत आता पूलवरती आणि आता मस्त एन्जॉय करणार आहोत. आजची संध्याकाळ मस्त इथे स्पेंड करणार आहोत आणि मग नंतर जेवायच्या वेळेस आम्ही कुठल्या तरी रेस्टॉरंटमध्ये वगैरे जाऊ, जसं जमेल तसं मी शेअर करेनच तुमच्या सगळ्यांबरोबर. पण आता संध्याकाळची वेळ आहे तर कुणीच नाही आहे पूलमध्ये, फक्त आमच्यासाठी पूल आहे असं वाटतंय. आणि सियाना शौर्य ऑलरेडी एन्जॉय करतात. हे बघा इथेच आहे शौर्य आणि सुश्रुत आणि तिथे सियाना आहे.
शौर्य तिकडे सियाना कॉर्नरला बसली आहे.
आणि दोघांना सुद्धा फ्लोटीज वगैरे सगळं घातलेलं आहे, त्यामुळं काही टेन्शनचं काम नाही. मी आता पाण्यामध्ये चाललेलीच आहे, तर जाऊ.
Hey, Mom, take me in.
आले मी. बिलकुल थंड नाही आहे पाणी, गरम आहे.
हो का?
आ मस्त वाटतं एकदम. आहाहाहा, मस्त वाटतंय.
I got I'm gonna run. It's easy. I'm gonna run.
सावलीत जाऊया आपण. ओके.
I got this.
Walmart मधनं येता येता आम्ही हे फ्लोटी घेऊन आलो होतो. आता चेतन ते फुगवत बसलेत. थोडस सुश्रुतला पण द्या चेतन, कारण ते अवघड असतं खूप फुलवायला.
नाही, तो शौर्यकडे बघतोय ना, म्हणून म्हणलं ठीक आहे.
हा मी पण या ना मग पूल मध्ये चेतन.
आलो, झालंच आहे.
It's so cool.
इथे सियाना.
Hello, I'm not Mommy or Daddy or Shusha. Mama's not helping me. I'm just drifting backwards now.
Okay.
Okay, try catching me because I'm drifting backwards.
तिथे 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 सुश्रुत आहे आणि शौर्य आहे. इथे आहे मी. पूलवरती तुम्ही बघितलंच, खूप जास्त मजा मस्ती केली. सियाना आणि शौर्यानी खूप एन्जॉय केलं, आम्ही सगळ्यांनी पण खूप एन्जॉय केलं. आणि मग लिटरली आम्ही अडीच ते तीन तास पूलवरतीच होतो. आणि मग त्याच्यानंतर रूमवरती आलो, सगळ्यांनी व्यवस्थित आवरलं वगैरे, कारण की त्याच्यामध्ये क्लोरीन वॉटर असतं, सो प्रत्येक वेळेस पूलला जाऊन आल्यावरती फ्रेश व्हायलाच लागतं, आंघोळ वगैरे. तर ते सगळं झालं आणि आता चाललो आहोत जेवायला. मी खूप जास्त टायर्ड आहे, माझं डोकंच दुखायला लागलं, कळत नाही कशाने.
कदाचित ऊन वगैरे जास्त होतं तर त्यामुळं डोकंच दुखायला लागलं माझं. पण म्हटलं आता जाऊया पटकन जेवायला. आता रेस्टॉरंटमध्ये चाललोय, कदाचित मॅक्सिकन रेस्टॉरंटमध्ये चाललोय ना.
मॅक्सिकन, कारण समोरच आहे, वॉकेबल आहे. म्हणलं मग
ओके, तर मग आता वॉक करत करत तिथे जाऊया, जेवूया आणि मग जरा एनर्जी येईल हो ना. Let's go.
जरा श्रिम्स विम्स खाल्ले की जरा मस्त वाटत.
The lift is closed.
I know. ए ओ चला ना,
चला, आली तिकडून आले.
येतच नाही.
कार्ड घेतलं ना ते रूमचं, कारण की लिफ्ट त्याच्याशिवाय
हो, घेतलं.
माझ्याकडे आहे,
चालत नाही.
नाही, ते देतील परत आपल्याला.
ते हा देतील ते आहे, पण ऑलरेडी त्यांनी तीन दिलेत.
माझ्याकडे आहे.
हा ठीक आहे, अजून तीन देतील.
Oh, match.
Okay, छान आहे ना इथून व्ह्यू.
मस्त व्ह्यू आहे. हो
मग अशी तर खूपच छान दिसत होतं. एवढ्या मोठ्या मोठ्या लॅम्प शेड्स लावलेत बघा ना.
हो हो इथं सायकल पण आहे समोर.
त्यामुळं हो, तुम्ही सायकल पण रेंट कर, रेंट म्हणजे free च आहे, फक्त घेऊ शकता तुम्ही.
काय सीन आहे? free च आहे. हो, नाईस.
मस्तच आहे पण हॉटेल आणि लॉबी वगैरे खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे. हो,
आपण उद्या सकाळी जरासं दाखवूया सगळ्यांना.
दाखवूया हॉटेल. हो, काय काय आहे ते.
But there's food over here. Oh, good weather.
आणि ना माझं डोकं एवढं दुखत होतं, मग मी ड्रेस वगैरे चेंज करायचा काहीच विचार केला नाही, माझं डोकंच चालत नव्हतं. शेवटी मी जे कपडे मी सकाळी घालून आलेले मी तेच कपडे परत घातले आणि म्हटलं चला आता काहीतरी खाऊया म्हणजे सुचेल, नाहीतर मग घरी येऊन मी काहीतरी टॅबलेट वगैरे घेईन, नाही तर मग, कारण की डोकं माझं
नाही, जेवण केल्यावर होऊन जाईल बहुतेक. हे उन्हामुळे होतंय, आपल्याला एवढे सवय नाहीये.
आणि कानात पण ते पाणी गेलं ह्याच पूलचं.
हो. पो- पोरं एवढे दमलेत ना की त्यांना चालायला होत नाहीये.
प्रत्येक
पण गाडी काढून पण गेलो असतो तर पार्क स्ट्रीटवर करावी लागली असती आणि कुठे मिळेल पार्किंग माहिती नाही.
हो ना, आहे तशी पार्किंग, आणली असती तर चालली असती गाडी, पण खूप जवळच आहे.
एवढं तर चालावंच लागलं असतं.
Bless you.
खूपच जवळ होतं. हो, म्हणजे तीन मिनिट वॉकिंग दाखवत होतं ग, म्हणून म्हणलं गाडी कशाला काढायची.
प्रत्येक प्रत्येक सिटीचे वाईब्स किती डिफरंट डिफरंट असतात ना.
डिफरंट आहे तो.
आता हे पाम स्प्रिंग्स मध्ये वेगळंच वाटतं थोडं सॅन डिएगो पेक्षा.
आणि या हॉटेलचं लोकेशन बघ ना,
हॉटेलचं लोकेशन एक नंबर आहे.
एक नंबर आहे. म्हणजे लिटरली इथून सगळं वॉकेबल आहे, सेंटर ऑफ the city आहे.
हो, I think he city सेंटरच आहे आणि हा रस्ता I think main रोडच आहे. आणि एवढे वाजलेत तरी बघा ना उजेड आहे. तर आता रेस्टॉरंटमध्ये येऊन पोहोचलो आहोत आम्ही आणि खरंच अगदीच पाच मिनिटाच्याच अंतरावरती होतं. आता टेबल बघूया मिळते का. टेबल मिळालं की लगेचच बसून, मी म्हटलं की आतमधलं टेबल द्या कारण की बाहेर खूप जास्त गरमी आहे, तर आतमध्ये थोडंसं कम्फर्टेबल वाटेल मुलांना. बघूया आता. हॉटेल छान आहे पण रेस्टॉरंट मस्त आहे.
रेस्टॉरंटचं ना ते बघ मागे नाव लिहिलंय,
आणि रेस्टॉरंटचं नाव हे आहे बघा, Tequila, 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 I don't know, Killa.
Shaurya Shaurya kill Killa.
तर जस्ट आम्ही ऑर्डर दिली आणि म्हटलं की पहिल्यांदा तर पहिल्यांदा ग्वॉक, चिप्स आणि सालसा आलेला आहे आणि आता सगळे तुटून पडतायत. सियानाला इथे आयपॅड दिलाय. मी घेतलेले आहेत श्रिम्प टाकोस. तर आता त्याच्यावरती मस्त लिंबू पुड्या. आणि आज मी सांगितलंच नाही ऍक्च्युली आम्ही कुठलं फूड खायला आलोय, तर आज आम्ही मेक्सिकन फूड खायला आलोय, कारण की आमचं सगळ्यांचं फेवरेट आहे मेक्सिकन फूड. इथे सॉन्ग चालू आहे, सो माझा आवाज किती येतो माहिती नाही, प्लस सगळेजण आजूबाजूला बसलेत. पण काय झालं सियाना? नाही पाहिजे? बरं ठीक आहे.